वाऱ्यासारखी पसरत आहे. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुख त्यांचे नारायण. अरे संत महात्म्यांची कीर्ती पसरवण्याकरता जाहिराती छापायची गरज नाही, कुठे बोर्ड लावायची गरज नाही. जाहिराती त्यांच्याच कराव्या लागतात ज्याचा माल खपत नाही त्याच्या जाहिराती.
क्या बात क्या बात है.
हा, सातशे अठ्ठावीस वर्ष ज्यांना समाधी घेऊन होत आहेत, तीनशे पंच्याहत्तर वर्ष ज्यांना वैकुंठाला जाऊन होत आहेत, पण आजही ज्यांची कीर्ती आहे. इतके संत या त्रैलोक्यामध्ये उदार आहे. उदार भक्त, उदार भक्त. आमचे संत किती उदार आहे. त्यांच्याकडे येणारा कुणीही असू द्या,
मागते.
स्त्री असो पुरुष असो, गरीब असो श्रीमंत असो, लहान असो मोठा असो, पापी असो महापापी असो, दुराचारी असो अथवा सुदुराचारी असो. तुम्ही म्हणा महाराज दुराचारी शब्द वापरल्यानंतर सुदुराचारी शब्द वापरायची काय गरज आहे? ऐका, दोघांची व्याख्या वेगवेगळी आहे. दुराचारी त्यालाच म्हणतात की जो नुसतीच पाप करतो त्याला म्हणाव दुराचारी. पण सुदुराचार्याची व्याख्या ऐकण्यासारखी गळ्यात टपोरी माळा, एकादशी धरतो, आळंदी पंढरपूरची मुक्ताबाईची वारी करतो, हा, दररोज मंदिरामध्ये दर्शनाला जातो, रात्री कीर्तनही ऐकतो आणि सकाळी सट्ट्याचे आकडे काढतो, हा सुदुराचारी. याला म्हणाव सुदुराचारी. आणखी बोलू, बरेचसे माडकरी कीर्तनालाही पुढे आणि भिका भीमालाही पुढे, यांना म्हणाव सुदुराचारी. आणखी सांगू, जे भजनी सप्ताची वर्गणी गोळा करताना तेच भजनी तमाशाची वर्गणी गोळा करता, यांना म्हणाव सुदुराचारी. विठाला. पण असा जरी त्यांच्याकडे आला, न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. ऐका, नारद महर्षींना वाल्ह्याला जर नारद महर्षींची भेट